Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. बघा, मी ना रसिकाकडे ना रसिकाकडे मी मगाशीच आलेली आहे. आता वाजलेले पावणे अकरा सकाळचे आणि रसिकाकडे बघा मी नऊ वाजताच आलेली आहे. नऊ नाही, सव्वा नऊला आले आज, पंधरा मिनटं. तर सव्वा नऊला आली. विरांशला आल्यानंतर आंघोळ घातली, त्याचे दात घासले, आंघोळ घातली आणि क तयार करून कपडे बिपडे रेडी करून विरांशला मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघांनी मिळून सोडवलं. का सोडलं शाळेमध्ये, स्कूलमध्ये का? तर रसिकाचा आत्ता कॉल आहे, तर रसिका बसली कॉलला, काम आहे तिचं. आणि मी ना आता तिने पण नाश्ता केला नाही, मी पण नाश्ता केला नाही, तर नाश्ता करते बघा तिकडं. काल बघा इकडं मी नाचणी नाचणीसारखं असतं ना, नाचणीचं मी थालपीठ केलेलं आहे. काय झालं, कालचं वरण राहिलं होतं रसिकाकडे रसिकाकडे तर त्या वरणामध्ये मी काय केलं, नाचणीचं म्हणजे आमटी राहिली होती, त्याच्यामध्ये मी नाचणीचं पीठ टाकलं आणि थोडंसं मीठ टाकलं, बास, बाकी काही नाही. तर हे बघा अशा प्रकारे थालपीठ केलं आहे. हे पहा, आता मी रसिकाला देते. इकडे पण माझ्यासाठी पण इकडे लावलेलं आहे थालपीठ. हे बघा, लहानपणापासून आपल्याला शिकवण असती की अन्न वाया घालवायचे नाही. आमच्या आईची जर शिकवण आहे की राहिलेलं आमटी, वरण असू दे, भाजी असू दे, त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ किंवा बेसन पीठ, थोडं ज्वारीचं पीठ असं टाकून, कांदा, कोथिंबीर सगळं टाकून ना त्याचं आपण थालपीठ बनवायचं, नाश्त्याला होऊन जातं. म्हणजे लहानपणापासून ही आईची शिकवण असती, अन्न वाया घालवायचं नाही, कोंड्याचा मांडा करायचा, खायचा. आणि लहानपणापासून हेच शिकवण आम्ही आचरणात आणतो. हे बघा, त्याच्यावर तूप टाकतीये आणि आता यासोबत सॉस. हे बघा, दही पण देते तिला, काय खायचं ते खाऊ दे तिला, पण दही लागलं आहे का नाही हे. हे बघा, थोडं हे पहा, थोडं पातळ आहे पण दही लागलेलं आहे थोडं. आता बाहेरच ठेवते, या दिवसामध्ये काय होतं लवकर दही लागत नाही मग. आता मी इकडं मग माझ्यासाठी एक थालपीठ लावलेलं आहे.
ते मी बंदच के करून ठेवलं होतं. आता माझ्यासाठी एक थालीपीठ करून मी खाते. आभाळ आलेलं आहे, हे पहा मा, हे बघा, इकडून तिकडून दिसत नाही, इकडून तुम्हाला दाखवते. हा आभाळ आलेलं आहे. बापरे, वातावरण चांगलंच पावसाचं झालेलं आहे. हे बघा आभाळ आलेलं आहे चांगलं आता. आणि विरासला आणायच्या वेळेस आता ना प्राजक्ताला सांगितलेलं आहे, माझ्या छोट्या मुलीला छोट्या मुलीला सांगितलं प्राजक्ताला की तू आता काय कर, प्रतीक आहे ना, प्रतीकला सांग, प्रतीकला कामाला जायचं असेल त्याच्या आधी तर त्याचा उशीर असतो, बारा वाजता तो कामाला लागतो, त्याच्या बारा एक वाजता. तर जर तो ऑफिसला जाणार असेल तर तो अकरा वाजता निघतो. तर पहिला पिलूला आणून फोर व्हीलरमधनं आणा आणि मग जा असं म्हटलेलं आहे. तर बघू, हे आभाळ आलेलं आहे, चांगलंच आभाळ आलेलं आहे, पाऊस येतोय, चालू झाला आहे. हे पहा, झाली पावसाला सुरुवात. हे बघा पावसाला सुरुवात झाली. लेकराला नेमकं आम्ही शाळेत सोडलं आज आणि पावसाला वाटलं नव्हतं एवढं सकाळी की पाऊस जोरात येईल एवढा. बघा नेमकं पिल्लूला शाळेत सोडलं. बघू प्राजक्ताला आणेलच जाऊन, तरी बघा वाढला, चांगलाच वाढलाय पाऊस. गरम होत होतं पण एवढं पाऊस. चला आता प्राजक्ता जाईलच आणायला. चला मी आता इकडं थोडं चहा टाकते, तसंही पाऊस पडतोच आहे आणि नाश्ता झाल्यानंतर थोडा रसिकाला लागतो चहा, अगदी अर्धा कप देणार आहे. जास्त चहा पिलं ना ॲसिडिटी होते. बघा कसं जोरात पाऊस आहे, तर समोरचं दिसत नाही एवढा आता पाऊस आहे. जाऊ दे आता. चला हे बघा, हे आहेत म्हणून बरं झालं. आम्ही विरांशला आता गाडीतनंच आणतोय स्कूलमधनं. हे पाऊस अजून बारीक आहेच चालू तसा, पण बारीकच म्हणायचं ना याला, नाही मोठाच आहे ना.
बारीक आहे का? बारीक नाहीये. काचेवर बघ ना, वायपर येईपर्यंत.
हा मोठा आहे तसा. हम्म. नाही वरनं असं वाटलं की अजून चला म्हणजे बारीक झालंय ऊन थोडंसं असं हे वाटतंय उजाडल्यासारखं, पण उघडल्यासारखं नाहीच. पाऊस अचानक चालू झाला. तुम्ही रेनकोट घालून निघाले असतील ना? होय.
तिकडं लांब.
रसिकाचा फोन येतोय. बंद केलं स्कूल, स्कूल बंद केलं, स्कूलचं गेट बंद केलं.
स्कूल बंद केलं. स्कूल इथं नाही चालायचे ना, इथं आता आबा गाडी चालवतात ना, आबा गाडी चालवतात आता.
आता हे बघा विरांश पण गाडी चालवतो. अरे बापरे बापरे, विरांश गाडी चालवते, बापरे.
असं नाही आबा, असं नुसतं असं हात हलवायचं नाही तू अजिबात.
हा नाही तर घेऊ का त्याला? हा बाई विरांश गाडी चालवतो आमचा. हे बघा बापरे बापरे, विरांश गाडी चालवत आहे.
अरे तू सोड ना स्टेरिंग सध्या, मला वळायचं असतं.
बाबा आहे नको ते. अहो त्याला घेऊ का? उगीच ते साईडला घ्या, साईड साईडला घ्या, साईडला घ्या, नाही तर ना ना नको उगीच बाबा.
तू हात नाही लावायचा मला, गाडी चालू दे. असं बस, असं बस. इकडे थांब, मला इकडे ट्रॅफिक आहे का बघू दे.
थांब थांब थांब. हा ट्रॅफिक आहे.
ट्रॅफिक नाहीये, ट्रॅफिक नाहीये.
हम्म पाऊस चालू आहे राजा.
पाऊस चालू आहे, शांत बसायचं. गाडी हा मग गाडी ना चावते.
बरं आता इथं ट्रॅफिक नाही आहे आता तरी आहे हो, समोर आलेत गाड्या.
घरचं गाड्या वेगळे ते दोन ट्रक निघाले ना ते,
हा निनाश हम्म हे बघा विरांश आमचा गाडी चालवतो. बाप रे बाप रे, विरांश काय गाडी जोरात डेंजर चालवतो.
त्याला नाही हात लावायचा.
निनाश त्याला नको हात लावू रे राजा.
हं तसे नाही करायचं आपल्याला. गाडी चालवायची ना, निनाशला गली न्यायची ना,
निनाश बघा विरांशला आता घरी चालतो आम्ही.
गली चालला निनाश स्कूल मधून.
पाऊस पाऊस चालूच आहे. विरांश रडत होता, आजी नाही आजी नाही आली,
असं असं नाही चालायचे म्हणा. हा ते हँडल हँडल असतो ना, हा वळत नाही, वळत नाही तो, तसे नाही करायचे.
आजी नाही आली. मी त्याच्या डोळ्यात पाणी बघितलं विरांश.
इथं इथं
विरांश गाडी चालवतो बाई आबाची बघ. बाप रे विरांश कसला जोरात चालवतो रे तू. अरे बाप रे, अरे बाप रे, विरांश किती छान गाडी चालवतो. बाप रे बाप रे बाप रे बाप रे, अरे देवा
<laughs>
देवा देवा, विरांशने गाडी चालवली आज. मम्माला दाखवायचा आपण आता. अरे बापरे.